दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर, जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असणारे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना पाहायला मिळतंय. हाच विकास कामांचा लेखाजोखा देवेंद्र फडणवीस यांनी मांडलाय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला शेतकऱ्यांना 6,000 रुपये, 1 रुपयात पीक विमा योजना, वीज बिल माफी, सौर कृषी योजना, सौर ऊर्जेतून शेतकऱ्यांना दिवस रात्र मोफत वीज, जलयुक्त शिवार योजना, कापूस सोयाबीनसाठी आर्थिक मदत तसंच शेतमालाला चांगला हमीभाव, दुष्काळ, अतिवृष्टी यांमुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कोट्यावधींची आर्थिक मदत या आणि यासारख्या शेतकऱ्यांच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक प्रकल्पांची, योजनांची यशस्वी अंमलबजावणी करून मी आपल्या महाराष्ट्रातील बळीराजाला दिलेला शब्द खरा करून दाखवलाय. सांगायचं इतकंच, जिथं शब्द आणि कृती अभिमानानं साथ देतात तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.